25, 26, 27, 28, 31, 32, 17 33, 34, 35, 17 35, 17 36, 37, 17 40, 41 डबल.
40. काय हो मग?
17 41 डबल. 42.
ओके ना, किती झाले?
17 42.
43.
43.
51, 52, 53.
17 53, 17 54, 55, 17 56, 57, 58, 59, 17 59 1 59 2.
55. 57. 59. 60.
60, 17 60 1 60 2, 17 60 रुपये केटी का?
काका मका
1760.
1760. कुठले तुम्ही?
नांदूर.
नांदूर. किती दिवस झाले मका काढून?
15.
15. बियाणं कुठलं होतं?
बियाणं 43 43.
43.
बियाणं.
बियाणार काय आवरेज दिले एकरी?
35.
मका 1766.
1766.
कुठले तुम्ही?
नाटेगाव.
नाटेगाव. किती दिवस झाले मका काढून?
2 दिवस.
2 दिवस. बियाणं कुठलं होतं?
ॲडव्हान्स 700 एकेचा.
700 किती? काय आवरेज दिले एकरी?
एकरी दिलं जवळजवळ 32 33.
32 33. परवडली की यंदा मग?
परवडली तशी म्हणून.
आवरेज चांगलं दिलं. हो गेला दादा मका किती?
1750.
1750. कुठले तुम्ही?
धुळगाव.
धुळगाव. किती दिवस झाले मका काढून? काल काढले, आज आणले. बियाणं कुठलं आहे?
17 42, 43, 44, 45, 46, 47, 49, 50, 49,
काय भाव गेली काका मका?
1749.
1749. कुठले तुम्ही? निमगाव. काय नाव तुमचं? किती दिवस झाले मका काढून?
आता 8 दिवस झाले.
8 दिवस. का बियाणं कुठलं होतं?
बियाणं आडवाटा.
आडवंटा. का आवरेज दिले एकरी?
आवरेज कमीच दिलं पावसामुळे.
पावसामुळे आवरेज घटलं.
आवरेज घटलं.
परवडली का मका?
वाटलं होतं अपेक्षा होती का 2000 रुपये तरी जायला.
2000 तरी जायला पाहिजे.
ठेवल्यानंतर.
हा.
त्यावेळेस काढले त्यावेळेस 1700 भाव होता.
1700 होता.
1750 रुपये गेले.
50 रुपये, 50 रुपये
वाढून घटत.
एवढे दिवस सांभाळून काय फायदा म्हणून?
मका काय, मका काय एकदम वाळून 8 दिवस झाले काढून.
खर्च भेटेल का यंदा?
हा?
खर्च भेटेल?
नाही, खर्च काय भेटायचं असं असल्यावर.
असं असल्यावर काय झालं?
काय भेटायचं आता? वाळून ते आता किती बसणार आहे? काय खर्च दिला लय झाला ना.
मग एकरी काय खर्च आला?
खर्चाचे. एकरी दिला 25,000 रुपये खर्च आला.
25,000.
हा, सगळं जर सांगलं.
सगळं धरून.
सगळं धरून 25,000 रुपये खर्च.
25 होतीन का आता याच्यात? होतीन 25,000?
तर होते पण मग हे असेच ना मग आता. भाव असे असतात.
बरं बरं. गेली दादा मका काय भाव गेली? 1700. कुठले तुम्ही? गेली दादा मका 1756. कुठले तुम्ही? वडगाव. काय नाव? वैभव राजेंद्र कापसे. किती दिवस झाले मका काढून?
आजच काढली का?
आजच काढली. काय आवरेज दिलं एकरी? आवरेज काय दिलं?
आवरेज काय आहे? 2 एकराचे 2 25 दिला आवरेज.
2 एकरामध्ये 25. बियाणं कुठलं होतं? फायनल.
75 75 75 76 77 78 45 79 80 81 82
80 82
आपण
85 83 84 85 86 87 85 88 89 90 91 92
84 86 88 90 92 हा.
46.
240 140 2 46 1 46 5 6 11 12 13 14
5 11 13. मामा पडू नको तू रे.
46 46 15 46 16 17 18 20 रुपये 46 21 22 46 22
ए मामा.
25 करा द्या.
46 25
26.
26
27.
27 28
क्या?
46 28 46 8 29
करना केशव करना वाचले का? 30 करा.
हो साहेब, पण करा मामाचे.
46 51 नाही 46 51 1 51 2 51 1 51 1 15 रुपये 20 रुपये 15 25 20 30 31 17 1 32 40 17 1
हो.
पाटाचा रोड अरुण शेठ जाताना सुभाष शेठ टाटा.
50 रुपये.
काय भाव गेले भाऊ सोयाबीन?
सोयाबीन गेली 4651.
4651. कुठले तुम्ही?
शिरज असलं.
काय नाव तुमचं?
नरेंद्र जाधव.
काय भाव गेले काका मका? 1761. कुठले तुम्ही? इथलेच आहे. काय नाव तुमचं? किती दिवस झाले मका काढून?
मग का काढली आणली.
काढले ना आणले. बियाणं कुठलं होतं?
अडवंटा.
अडवंटा. का आवरेज दिले एकरी?
25 क्विंटल.
25. आवरेज नाही यंदा. काका सोयाबीन ए मका 1738.
17.
कुठले तुम्ही? हा सातारा. के नाव काय तुमचं?
प्रकाश माधव पटरे.
प्रकाश माधव पाटील. किती दिवस झाले काढून मका?
15 दिवस.
15 दिवस. बियाणं कुठलं होतं? बियाणं कुठलं होतं? का हो दादा, काय भाव गेली? 1700. काका मका 1761. कुठले तुम्ही? तांबोळा. किती दिवस झाले मका काढून?
त्याकडून 8 दिवस झाले भाऊ.
8 दिवस. बियाणं कुठलं होतं?
लय ॲडव्हान्स 741.
आडवंटा. 741. का आवरेज दिले एकरी?
आवरेज काय दिलं हो?
17 17.
गोणीला 46 फक्त. फक्त. हा.
काय 1770 रुपये, काय 17 17 18.
एक 12 20 22 23.
23.
25.
17 51, 17 52.
60 रुपयाच्या कमी काही नाही.
60 रुपये, 61 रुपये, हा? 17 62, 64, 64.
64.
त्याच्याकडे गिऱ्हाईक गेले.
काय 17 64, 64 2, 1764 रुपये केटी का?
काय भाव गेली दादा मका? काय भाव गेली?
1764.
1764. कुठले तुम्ही?
धुळगाव.
धुळगाव. काय नाव तुमचं?
भाऊसाहेब जयराम मोरे.
भाऊसाहेब जयराम मोरे. किती दिवस झाले मका काढून?
चांगली मुलाखत.
15 दिवस झाले.
15 दिवस. का आवरेज दिले एकरी?
एकरी काय आता ही थोडी उरलेली होती, कमीत कमी आता 27 26 अशी.
26-27 आवरेज कमी आहे यंदा. बियाणं कुठलं आहे?
बियाणं काय आम्ही अंदाजून टाकेल होता.
परवडले का मका यंदा?
नाही, परवडली तर नाही, पण मग आता काय करणार आहे का शेतकऱ्याला काय आता कसं?
परवडायसारखं एकरी 30,000 रुपये खर्च येतो.
मग
बरोबर आहे.
तेव्हा ते जर इथं 1700 1600 रुपये जर
काय
रुपये जाऊ राहिली तर काय काय करायचं?
इकली तर शेतकऱ्याला काय भेटेल? तो चारा फक्त गाईला नफे ते, बाकी
काय भेट
हा,
काही नाही.
बस बस.
मका बी चांगली ना.
चांगलं.
मग
काय अपेक्षा होती तुमची? काय भाव जायला पाहिजे होती?
1850 1900 पर्यंत जायला पाहिजे.
तरी जायला पण तर थोडं काहीतरी पडतो.
सरासरी 2000 रुपये मका विकली पाहिजे तर शेतकऱ्याला 2 रुपये
पाहिजे. हा हा,
परवडतं.
भेटतील.
बेस्ट.
बरोबर. काका मका 1820.
1820.
कुठले तुम्ही?
भाडगाव.
वडगाव. काय नाव तुमचं?
साहेबराव मिटके हाडवण 41.
अरे वा. का आवरेज दिलं एकरी?
मी दिलं 40.
40 आवरेज चांगलं दिलं. परवडले का मका यंदा?
बरोबर काय आता मार्केटच्या हिशोबानं मार्केट पाहिजे होतं आता 2000 2100.
हा, ॲव्हरेज एक. हा, काय भाव गेला दादा मका?
1759.
1759. कुठले तुम्ही?
दामोड्याचे आहे ना आम्ही.
दामोडा. काय नाव तुमचं?
दिलीप बाळचंद भड.
किती दिवस झाले मका काढून?
मक्का काढून 2 महिने झाले भाऊ.
2 महिने.
हा, केडमध्येच वाहत होती.
परवडली का यंदा मका?
हा, यंदा काय परवडलीच नाही.
परवडली मका यंदा?
बजेट वेगळं आणि मक्काचे भाव वेगळे.
काय खर्च काय आला एकरी?
एकरी खर्च 20,000 रुपये झाले 40.
झाली 40.
4 महिन्याचं पीक.
चल, ॲव्हरेज काय दिलं?
ॲव्हरेज 35 क्विंटल.
असते भाव नाही.
मध्ये येऊन पण भाव नाही.
ॲव्हरेज चांगलं दिलं पण भाव नाही मार्केट.
सगळे मक्कात लॉस झाला.
मकाच लॉस आहे यंदा. काय भाव गेली मका?
मका काय भाव गेले तात्या? 1573.
1573. कुठले तुम्ही?
नांदूर.
नांदूर. काय नाव तुमचं?
वाल्मिक साहेबराव धनगे.
वाल्मिक साहेबराव दानगे. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून झाले 8 दिवस.
8 दिवस. बियाणं कुठलं होतं?
बियाणं कोणतं होतं तात्या?
68 02.
6802.
काय आवरेज दिलं एकरी? एकरी काय आवरेज दिलं? एकरी 22. आवरेज कमी आलं. 20-22 आवरेज नाही यंदा.
पाहते आता
काय भाव गेली मका?
775.
775. किती?
775 हे 775.
मी तेच म्हटलं 775.
775.
कुठले तुम्ही?
ठीक आहे.
नाटेगाव. काय नाव तुमचं?
सोमनाथ मोरे.
सोमनाथ मोरे. किती दिवस झाले मका काढून?
8 दिवस.
8 दिवस. बियाणं कुठलं होतं?
हळू ते 68 49.
68 69. काय आवरेज दिलं एकरी?
गेलं 25.
25चं आवरेज नाही यंदा. परवडली का मका?
नाही परत.
नाही परवडली. काय अपेक्षा आहेत तुमची? काय भाव जायला पाहिजे होती?
18 18.5 तरी जायला पाहिजे आजच्या मार्केट हिशोबाने.
मार्केटच्या हिशोबाने 18 तरी जायला पाहिजे होती, तर काहीतरी परतल बसला असतं.
आपण का 2000 म्हणून 3000 पण मार्केटच
मार्केट नाही त्या वापस. हा भाव गेली मका?
18 18.
हा.
18 18 गेले भाऊ काय.
1818. कुठले तुम्ही?
आयरवाडी.
ऐरवाडी. काय नाव तुमचं?
अण्णा नामदेव जोर.
किती दिवस झाले मका काढून?
मग 10-12 दिवस झाले.
10-12 दिवस.
हो. कमी कमी 2000 रुपये तरी झालं पाहिजे.
बियाणं कुठलं होतं? हा.
2000 रुपये.
तुमच्या अपेक्षा 2000 परत तरी जायला पाहिजे, तर काहीतरी परतल बसला असता.
हा, आज काय पुरवचं?
बरोबर. काय आवरेज दिलं एकरी?
काय एक आवरेज नाही दिले काही नाही.
यंदा आवरेज नाही, भाव नाही.
भाव नाही, नावरेज नाही.
खर्च वसूल होईल का यंदा?
काय खर्च वसूल होता नाही करायला त्यांनी काय खर्च
या असं जर मार्केट राहिलं, तुम्हाला काय वाटतं, पुढची पिढी शेती कर?
मग? छे, शेतीच पडी तुलती बरी.
पट ठेवले ती बरी, असं मार्केट राहिलं.
मजुरी करी हिंडलं ते बरं.
मग सगळं खिशातूनच जाऊ राहिलं यंदा.
शेती पडी हा मग.
फायनरची फायनर फायनर.
काय नाही रे शिवाय वर.
पाय ना. काय भाव गेले काका माका?
17.5.
1750. कुठले तुम्ही? ब्राह्मणगाव. काय नाव तुमचं?
असं नाही.
किती दिवस झाले मका काढून?
आता करून काय 10-12 दिवस.
10-12 दिवस. काय आवरेज दिले एकरी?
काय ॲव्हरेज याला लेट होते.
आवरेज नाही. परवडली का मका?
नाही परवडत, काय करणार?
खर्च वसूल होईल का यंदा?
नाही, एकराची मका आहे.
एवढी एकराची यंदा खर्च वसूल नाही, काहीच नाही, भाव नाही, सगळे खिशातूनच घालायचे.
1760.
1760. कुठले तुम्ही?
येवला.
येवला. किती दिवस झाले मका काढून?
महिना हो.
महिना होऊन गेला. बियाणं कुठलं पाहिणार?
फायनल आहे.
का आवरेज दिलं एकरी?
काय 25-26 आहे.
25-26. आवरेज नाही यंदा पावसामुळं.
आज 20 रुपये कमी गेले.
20 रुपये कमी गेले. काल काय गेले?
गुरुवारी 1780 गेली ती.
गुरुवारी 1780. आज 20 कमी गेले. मग परवडली का यंदा मका?
परवडत तर काही नाही, पण माझं काय शेतकरी काय करू.
नाही पेक्षा चालू आहे म्हणे, चालू आहे, अशी गंमत आहे आता.
मका
1600 400 1752.
1752. कुठले तुम्ही? काय भाव गेली मका?
1700 गेली ती मक्का, 1731.
1731. कुठले तुम्ही?
सुकी.
सुकी. काय नाव तुमचं?
मच्छिंद्र गजानन जाधव.
किती दिवस झाले मका काढून?
मक्का काल काढली ना, आज आणली.
काल काढली, आज आणली. परवडली का मका यंदा?
आता काय परवडणार आहे मक्का? मक्का परवडायचा विषयच नाही आता. काय पावसानं असं केलं, भाव ना असं.
भावाने आज सगळे घरगाले धमकी झाले.
सगळे घरगावलं झाली. हे काय आता काय करणार त्याला?
हा? काय अपेक्षा आहे तुमची?
जे आहे ते इकून मोकळं व्हायचं आता.
मग काय?
काय की नाही?
मग काय अवघड आहे यंदा.
अवघड आहे यांना असं.
आवरेज काय दिले?
आवरेज बी नाही आहे मक्काला यंदा.
यंदा आवरेज नाही मकाला.
मक्काला आवरेज नाही, काहीच नाही आवरेज.
20 किती दिले? 22.
काहीच नाही आता. एकरी एवढी निघली बघा ना तुम्ही.
अवघड आहे.
20-22 क्विंटल बस.
22 क्विंटल ते चालू आहे, 20-25 आवरेज चालू आहे.
हा, त्याच्यात पावसाने भिजली, पावसाने भिजली काही.
काय पावसाने घेतली टाकली.
लागली की नाही लागल तेवढी काय.
अवघड आहे.
पाऊस झाली पातीची.
दादा मका
1754.
1754. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव. काय नाव?
शामराव राजवाडे.
किती दिवस झाले मका काढून?
मका काढून 15 दिवस झाले.
15 दिवस. काय अपेक्षा होती तुमची?
आमची अपेक्षा लय होती, पण आता बरी गेली. मग आता काय?
बरी गेली. बियाणं कुठलं दादा?
या नाही ॲडव्हान्स होत.
अडवंटा. काय आवरेज दिले एकरी?
एकरी आता एवढीच निघाली.
एवढीच निघाली. आवरेज नाही यंदा. काय 20-22 दिलं? 25 25.
25 क्विंटल.
1753. कुठले तुम्ही? निमगाव. काय नाव तुमचं? ऋषिकेश लबडे. किती दिवस झाले माका काढून? 2-4 दिवस. काका माका
1770.
1770. कुठले तुम्ही?
निमगाव.
निमगाव. काय नाव आहे तुमचं?
सांग रे, तुझं नाव सांग ना.
किती बियाणं कुठलं आहे?
ॲडव्हान्टा.
अडवंटा. काय आवरेज दिले एकरी?
एकरी आज काय अजून माप नाही कळलं.
बापरे. आल्या. काय भाव गेला दादा माका?
1778.
1778. कुठले तुम्ही?
निमगाव लबडे.
काय नाव?
राजू लबडे.
राजू लबडे. किती दिवस झाले माका काढून?
कालच काढ.
काल काढले, आज आणली. बियाणं कुठलं का?
8 घंटा.
काय आवरेज दिलं एकरी?
काय 30 25 दिवसात.
25-30. यंदा आवरेज नाही, पावसामुळे गोळ केला.
त्याच टाकून टाकून गेले पावसानं.
डागून गेली. काय अपेक्षा होती तुमची? काय भाव जायला पाहिजे होती?
सगळं तशी राहते, पण दोन तरी जायला पाहिजे सर.
सरासरी 2 तरी जायला पाहिजे तर काहीतरी परवडेल.
आता सेकंड मग 25 3 राहते, पण मग सर दोन तरी जायला पाहिजे.
बरोबर आहे. खर्च वसूल होईल का यंदा?
काय आता तोंडाला तोंडाला दुसरं काय.
दुसरं काही तोंडाला तोंड मिळेल बस.
हा बस.
बाकी हमाल्याच्या आपल्या.
आम्हाला येते.
काय भाव गेला दादा मका?
मका मका 1760 रुपये.
1760. कुठले तुम्ही?
आम्ही धनकवाडीचे.
धनकवाडी. काय नाव तुमचं?
आप्पासाहेब विठ्ठल चव्हाण, धनकवाडी.
धनकवाडी. बियाणं कुठलं? फायनल?
बियाणं नाही, हे ॲडव्हान्स 751.
751. काय आवरेज दिले एकरी?
ॲव्हरेज काही मिळालं नाही यंदा. 22 24 27 आम्हाला मिळालं, 27चं मिळालं, पण काही परवडत परवडत नाही, कारण खर्च, उत्पादन खर्च, खाद आणि औषधं जर धरले काहीच मिळत नाही.
22. हां, परवडत नाही. किती खर्च आला टोटल?
असा हिशोब जर केला तर मकाचे एकरी उरायले फक्त 30, 35, 40 हजार रुपये असे, जेमतेम 40,000 रुपये उरायले आणि मकाला खर्च 20-22 हजार रुपये.
40 रुपये.
परवडत नाही ना एवढी मेहनत, आपल्या बिट्ट्या उचलणे, सोंगणी, सोंगणावाल्याला पैसे द्यायचे, म्हणजे परवडत नाही करायला ते.
बरं बरं, परवडत नाही. बरोबर, परवडत नाही.
बरं, सरकारचे धोरणं असे आहे ना, मकाचे बाजार वाढले आणि आता कमी झाले. आता 1800, आता आमची गेली 1760 रुपये.
1760.
1800च्या आत 1802-3 रुपये मार्केट आहे आणि एकदम क्वालिटी माल असणार किंवा वाळेले तरी भाव कमी, नाही तर 2500-2400 रुपयांनी विकेल माल, आज 1760 रुपयांनी विकायची वेळ.
हा, 8. क्वालिटी माल असला तर भाव कमी. बरं बरं, काय करणार म्हणा, ठेवून पण काय करणार म्हणा,
काय आणि ठेवून काय करणार आहे? ठेवून आपल्याला दुसरा पर्याय काही, दुसरं काय करणार आहे आपण?
दुसरा काय,
असं लोकांचे पैसे द्यायचे म्हणजे आता असे मध्ये औषधवाला थांबत नाही, खादीवाला थांबत नाही, आणि तो बी आता उधार द्यायला बी राहिला, कारण पैसे देईल का नाही, कारण शेतकऱ्याची शाश्वतीच राहिली नाही, कारण परिस्थिती तशी झाली, त्याच्यामुळं आता अवघड झालं ते.
लोकांचे पैसे द्यायचे म्हणा. नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, हे खरं आहे. परिस्थिती तशी, त्यामुळं औषधावाले खातावाले उधार द्यायचे नावच नाही घेत,
अहो आता थांबायला ते उधार द्यायचा विशेष बंद का झाला तर परवडतच नाही ते म्हणतात.
परवडत नाही.
कारण तुम्ही जर देशील काय भरोसा, म्हणजे देवलच म्हणजे पीक निघून पैसे देऊ त्याचे कसे होऊन, तो गॅरंटी काय तुझे तुझ्याकडे पाहून नाही देऊ शकत, मी माल पाहून पैसे देऊ शकतो, समजा औषधं देऊ शकतो.
ते पण आहे, ते मालाचे पैसेच नाही झाले.
जर आपल्याकडे मालच आला नाही, समजा नैसर्गिक आपत्ती म्हणा किंवा बाजारभाव काय मिळाल, 2500ची मग आज जर 1700-1800 रुपये विकायला लागली तर उद्याच भरपूर अवघड आहे ना.
बरोबर आहे, बरं, बंद होईल.
शेतीने थोड्या दिवसात शेती बंद होईल, कारण आता जवळजवळ त्याच्यावर आलेच आहे लोक, कारण स्वतःपुरतं कमवणे आणि स्वतःपुरतंच करणे, खर्चापुरते पैसे येतील एवढंच नियोजन करणे, कारण परवडतच नाही.
नाही,
मग स्वतः झटायला कोणी तयार राहील नाही, मजूर मिळत नाही, अवघड आहे.
बरोबर आहे. मजूर लांबून आणून पाहावं लागत.
लांबून आणायचे ते बी आता माजटले, ते पैसे मागू राहिले, ते वाढा पैसे द्या, आता कुठून द्यायचे पैसेच मिळाले तर देईल, नाही मिळाले तर कुठून द्या, असं आहे ना.
<laughs> बरोबर आहे, बरोबर. मग हे असं राहिलं तर पुढची पिढी करण कशी ते आता?
<laughs> जवळजवळ आता माझी पिढी म्हणजे आमच्या लेवलची, माझं आता वय रनिंग असेल 30, 28 29च्या, ही जवळजवळ माझी शेवटची पिढी नाही, याच्या पुढची जी पिढी आहे ती
हा, 30 एक. हा, शेवटची
हा, 2000 रुपये घ्यायचे.
जवळजवळ शेती करणार नाही.
नाही.
आणि एक दिवस असं होणार आहे का हीच मग आज 18 रुपये विकती ना, ही एक दिवस 18,000 विकणार.
बरोबर आहे,
कधी ज्यावेळेस वेळ येईल तोपर्यंत. अजून शेतकऱ्याचे दिवस वाईट आहे असं वाटतं, बंद केली शेती करायची ना तर 100% चांगले दिवस.
100% तसे दिवस येते. भाव गेली माका? काय भाव गेली?
1759.
1759. कुठले तुम्ही?
नांदूर.
नांदूर. काय नाव तुमचं?
प्रवीण लक्ष्मण इंगळे.
किती दिवस झाले माका काढून?
काल काढ नादान.
काल काढली, आज आणली. बियाणं कुठलं होतं?
याला नाही सांगता येत.
काय आवरेज दिलं एकरी? आवरेज काय एकरी?
1.5 एकराची मग.
1.5 एकराची दोन टारली गेले काका माका?
मका 1765.
1765. कुठले तुम्ही?
नांदेसर.
नांदे सर. किती दिवस झाले माका काढून?
परवा दिवशी काढली.
परवा दिवशी काढले, आज आणले. बियाणं कुठलं होतं?
बियाणं आडवंट.
अडवण. काय आवरेज दिले एकरी?
एकरी आहे का 30 क्विंटल.
30 क्विंटल. परवडली का यंदा माका?
काय बरोबर नाही.
हा, काय अपेक्षा होती तुमची? काय भाव जायला पाहिजे?
2-1 हजार रुपये जायला पाहिजे होती.
2-1 हजार तरी जायला पाहिजे, तर काहीतरी परत तर बसतो.
हा.
हो गेल दादा माका 1781. कुठले तुम्ही? चांदे सर. काय नाव? जगदाळे. किती दिवस झाले माका काढून? काल काढले, आज आणले. बियाणं कुठलं होतं? हो गेल दादा माका?
1766 गेले दादा.
1766. कुठले तुम्ही?
कुठेचे?
तुमचं काय नाव?
वैभव गायकवाड.
वैभव गायकवाड. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून तसे 1.5-2 महिने होऊन गेले.
हा.
मका काढून आणली मशीन मध्ये.
मशीन मधून आता आणली. काय आवरेज दिलं एकरी?
एकरी दिलं जवळपास 32-33 क्विंटल दिला.
32-33. परवडली का यंदा मका?
हा, परवडल्यासारखीच आहे.
आवरेज चांगले आहे, भाव कमी.
71, 18 72, 73, 74, 75, 1876, 77, 1877, 1 77, 2, 1877 रुपये भारत चार.
काय भाव गेले दादा मका? काय भाव गेले? 1877. कुठले तुम्ही? ब्राह्मणगाव. किती दिवस झाले मका काढून? 5 एक दिवस. बियाणं कुठलं होतं? आठवण. काय आवरेज दिलं एकरी? 35 प्लस दिलं. चांगलं आवरेज दिलं. भाव परवडला का यंदा? नाही पेक्षा 12 भेटला भाव. काय भाव गेली मका?
1754.
1754. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून 2-3 दिवस होईल.
2-3 दिवस. काय नाव तुमचं?
रामकृष्ण बाबा.
काय आवरेज दिलं एकरी?
दिवस काय आता जेव्हा संपूर्ण तेव्हा कळेल.
काय पावसाने गेली सगळं, पावसाने गेली सगळं खरं काय.
हा, पावसाने दिवस. परवडली का यंदा मका?
काय परवडली, स्वतः मामूर झाले, गोण्या वाढून गेल्या, काय परवडलं?
बर.
मकाचे रेट वेगळे तर मकाचे रेट वेगळे, कांद्याचे रेट वेगळे.
कांद्याचं मार्केट अजून डाऊन आहे.
मग खर्च करून काही उपयोग नाही. 10,000 रुपये एक निघून राहिले खर्च जाऊन, सगळं काहीच नाही निघून राहिलं ना.
काय म्हणा येईल? काय अपेक्षा आहे तुमची? काय भाव जायला पाहिजे?
सगळं 2,000 पुढे
2200 2300 तरी
जायला पाहिजे ते
कमी कमी जायला पाहिजे तुला काय.
हेच मार्केट आहे.
2200 2300 पाहिजे नाही तर काहीतरी परवडते.
जास्त पाहिजे होते, प्लस मध्ये पाहिजे होते, रिवर्स आहे.
बरं बरं. हो गेली काका माका? 1890. कुठले? नांदुरा. काय नाव तुमचं?
संभाजीला संपटवा.
आले आले.
चला घ्या काका 1890.
8-9. बियाणं कुठलं होता?
देणं चांगलं आहे.
बियाणं चांगलं आहे, ॲडव्हान्स कलर चांगला.
17, 20, 50.
65.
काय झालं भाऊ?
17, 67, 68.
हा मग
माल आहे माल.
17, 69, 1, 69, 70,
चालू सांगा डॉक्टर.
70, 80, 77, 80, 81, 82, 82, 17, 90, 17, 91, 1800, 18 1, 18 2, 11, 18 12, 18, 18 51, 18 51, 18 52, 18 52, 1 52, 1852 रुपये 3.
हो गेली माका 1779. काय नाव तुमचं? कुठले तुम्ही? मुलार. किती दिवस झाले माका काढून?
काल काय
काल काढले, आज आणले. बियाणं कुठलं होतं?
ॲडव्हान्टा.
काय आवरेज दिले एकरी?
काय 30-35.
30-5. काय भाव गेले दादा माका?
52.
हा, 1852.
हा, 52.
काय नाव तुमचं?
आशिष.
आशिष शेख. कुठले तुम्ही?
नांदे सर.
नांदे सर. किती दिवस झाले माका काढून?
आता काढली.
आत्ता काढले. बियाणं कुठलं होतं?
हा.
बियाणं ॲडव्हान्टा.
ॲडव्हान्स आहे.
काय आवरेज दिलं एकरी?
काय आवडत?
यंदा आवरेज कमी.
2 एकर.
2 एकराची परवडली की यंदा मका?
नाही, नाही परवडत.
नाही परवडली. खर्च भेटन का? हा, खर्च नाही भेटणार यंदा.
नाही भेटणार. नाही भेटणार.
रताळे फक्त रताळे लावायचे बाकी आता म्हणा.